गोंदिया शहर येथे झालेल्या गोळीबार प्रकरणात आणखी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर गोळीबार प्रकरणात वापरण्यात आलेली माउजर बंदूक सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. त्याचप्रमाणे तीन नग जिवंत काडतूस ही जप्त करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सर्व नऊ आरोपींना बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी व मास्टरमाइंड असलेला प्रशांत मेश्राम हा अद्यापही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर या प्रकरणात आणखी आरोपी असण्याची शक्यता आहे. या प्रकरणात गोळीबार करणाऱ्या आरोपींना चाळीस लक्ष रुपयांची सुपारी देण्यात आली. पोलिसांनी पत्रकार परिषदेत हा दुजोरा दिला आहे.
इधर हो जाइए.
सर, इथे सर.
त्यांना घ्या ना, जरा जागा दे त्यांना. थोडं मागे
थोड़ा थोड़ा पीछे हो ना.
सर, सात गुन्हे हैं बोल रहे थे, तीन शहर में और
हा, छत्तीसगड राजहारा खंडणी वसुली के खंडणी वसुली त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मुख्य सूत्रधार भी फरार है.
हा मुख्य सूत्रधार सध्या फरार आहे. त्याच्या हा सध्याच्या तपासानुसार सध्या आता एक आरोपी फरार आहे.
एकच आरोपी फरार आहे का?
पिस्टल है या माउजर है?
हा माउजर आहे.
कितने एम एम का है?
नाही, एमएमचं माउजर आहे. तीन राऊंड पण भेटले त्याच्यामध्ये.
कितने एम एम का नहीं है.
नाही.
आ, ये मतलब जो नितेश उर्फ अपना ये नितेश उर्फ मोनू कोड़ा पे था, उसके जो रोहित मेश्राम है, उसके कहने के ऊपर वहाँ रखने के लिए रखा गया था. उसके बाद से रिकवर किया गया.
घर से बरामद.
हाँ, कोड़ा के पास से रिकवर हुआ.
सर, किती राऊंड फायर केले होते सांगितलं त्यांनी?
एकाच राऊंडचा सध्या आलेला आहे.